आधी पस्तीस कोटीची ऑफर होती आणि निवडणुकीला चार दिवस उरल्यानंतर ही ऑफर पन्नास कोटीपर्यंत गेल्याचं देखील. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या तीन वर्षापासून खोक्यांच्या राजकारणाला अधिक महत्त्व आलं आहे. गेल्या तीन वर्षापासून पन्नास खोके सतत वाजत गाजत असतात, अगदी आजपर्यंत सुद्धा. बघा, शिवसेना फोडण्यासाठी एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुवाहाटी गाठलेल्या प्रत्येक आमदारांना पन्नास खोके दिल्याचे आरोप उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून सातत्यानं होत आलेले आहेत. हा विषय थांबलेला नाही आणि तो थांबणार सुद्धा नाही. अहो बघा, चार दिवसापूर्वीच भाजपच्या आमदारानं या खोक्याबाबत स्वतः साक्ष दिली. शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी पन्नास खोके घेतले होते असे जाहीरपणे भाजपच्या आमदारांनी सांगितलं. पन्नास खोक्याचं एवढं महाभारत झालेलं असताना सुद्धा ही पन्नास खोकी अजूनही आपल्या राजकारणात वाजत आहेत, गाजत आहेत. विधानसभेची निवडणूक सुरू असताना आपल्याला भाजपाकडून पन्नास खोक्यांची ऑफर आलेली होती असा धक्कादायक गौप्यस्फोट शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते जयसिंह मोहिते पाटील यांनी केला. अगदी जाहीरपणे केला. त्यांनी काही खाजगी वगैरे नाही, जाहीर प्रचाराच्या सभेमधून बोलताना केला. त्यामुळं पुन्हा एकदा या पन्नास खोक्यांची आणि भाजपाच्या खोकेबाज राजकारणाची चर्चा सुरू झाली. माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे राम सातपुते निवडणूक लढवत होते. बघा, हे सातपुते फडणवीस यांच्या अगदी जवळचं असल्याचं म्हटलं जातं. सोलापुरात लोकसभेत ते पडले, माळशिरसमध्ये विधानसभेतही ते पडले. अकलूजच्या मोहिते पाटील यांच्यामुळं इथं म्हणजे माळशिरस तालुक्यामध्ये शरद पवार यांच्या पक्षाचे उत्तम जानकर निवडून आले. या निवडणुकीच्या वेळी राम सातपुते यांना आतून मदत करण्यासाठी आपल्याला पन्नास खोक्याची ऑफर होती. सुरुवातीला पस्तीस कोटी रुपयाची ऑफर आपल्याला देण्यात आली होती. विशेष म्हणजे ऐका मित्रांनो, मला देवेंद्र फडणवीस यांच्याकडेही घेऊन गेले होते, पण आपण एकदा दिलेला शब्द बदलत नाही असं सांगून आपण परत आलो, असा मोठा गौप्यस्फोट सुद्धा या जयसिंह मोहिते पाटील यांनी केल्यामुळं पुन्हा एकदा खोक्याच्या राजकारणानं खळबळ उडवून दिली. आधी पस्तीस कोटीची ऑफर होती आणि निवडणुकीला चार दिवस उरल्यानंतर ही ऑफर पन्नास कोटीपर्यंत गेल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. लोकसभा निवडणुकीच्या वेळी धैर्यशील मोहिते पाटील आणि उत्तम जानकर आपल्याकडे आलेले होते. त्यावेळी जानकर यांना विधानसभेमध्ये निवडून आणण्याचा शब्द आपण दिला होता आणि तो पाळण्यासाठी आपण ती ऑफर झुडकावली, पण शब्द मोडला नाही असं मोहिते पाटलांनी सांगितलं.
म्हणजेच बघा, मोहिते पाटील यांचा दावा जर आपण सत्य मानायचं ठरवलं किंवा तो सत्य मानला तर विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा पन्नास खोक्यांचा बोलबाला होता. महाराष्ट्रात अशा किती ठिकाणी पन्नास खोक्याचा वापर झाला, खरं तर हा एक मोठा प्रश्न आहे. या खोकेबाज राजकारणामुळेच भाजपचे एवढे आमदार महाराष्ट्रामध्ये निवडून आले की काय? कारण प्रत्यक्षात जर आपण पाहिलं, अगदी आजही सगळं वातावरण भाजपच्या विरोधात दिसत असताना सुद्धा हे निकाल असा कसा, आणि त्यामुळेच लोकांना आजही पडलेला हा प्रश्न आहे. विधानसभा निवडणुकीत भाजपचे एवढे उमेदवार निवडून आलेच कसे? आणि मग त्यामुळं ईव्हीएम वर सुद्धा शंका घेतली जाते. आणि आता तर काय पन्नास खोक्याचं राजकारण सुद्धा उघडं पडलं. विशेष म्हणजे यामध्ये देवेंद्र फडणवीसही होते हे सुद्धा मोहिते पाटलांनी सांगितलेलं आहे. आता याला भाजपा किंवा राम सातपुते यांच्याकडून काय उत्तर येतं न येतं हे आपल्याला माहित नाही, पण जरी त्यांच्याकडून काही उत्तर आलं तरी ते काय असणार आहे आपल्याला माहित आहे. काही असो, लोक मात्र जे समजायचे ते समजून गेले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते महत्वाचं. विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा पन्नास खोकी सक्रिय असतील काय? तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.